ShivSena Shinde गटात राजकीय सत्ता संघर्ष शिगेला पोहोचला असून गटबाजीमुळे महाभारत सुरू झालं असून पक्षावर वर्चस्व ठेवण्याच्या महत्वाकांक्षेमधून पदाधिकाऱ्यांमध्ये शीतयुद्ध सुरू झाले. शिवसेनेचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनी आपल्या पदाचा तडकाफडकी राजीनामा दिलाय. शिवसेनेच्या निर्णय प्रक्रियेमधून डावललं जात असल्याची भावना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लिहिलेल्या पत्रात सावंतांनी बोलून दाखवले. तशाच हालचाली शिवसेनेत घडल्याचं दिसून येते. एकीकडे भावाला मंत्रिपदाचा शब्द हा मिळत असतानाच आपल्याला डावललं जात अशी धारणा झाल्यानं सावंतांनी राजीनामा दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. शिवसेनेतून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात करणाऱ्या सावंत यांनी जिल्हा परिषद सदस्य, विरोधी पक्षनेत्यांपर्यंत मजल मारले. शिवसेनेतील फुटीनंतर तानाजी सावंत यांच्याप्रमाणे शिवाजी सावंत यांनीही उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्यासोबत जाणं पसंत केले. eknathshinde यांनीही शिवाजी सावंत यांच्यावर सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी सोपवली. काही महिन्यांपर्यंत सावंत यांचं काम पक्षात सुरळीतपणे सुरू होतं. मात्र राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे संजय कोकाटे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. त्यानंतर माढा तालुक्यामध्ये शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि शहराध्यक्षांच्या नियुक्त्यांमध्येही सावंत यांना डावललं गेल्याची भावना त्यांच्या समर्थकांमध्ये. सावंत यांनी सुचवलेल्या नावाऐवजी इतरच नावे पुढे आल्यानं त्यांच्या नाराजीचा स्फोट झाल्याचं मानलं जात आहे. दरम्यान शिवाजी सावंत यांनी 2 महिन्यांपूर्वी मोठा गाजावाजा करून माढ्यात एक कार्यक्रम आयोजित केला होता. त्याला eknathshinde यांनी आमंत्रित केलं होतं. मात्र शिंदेंना अचानकपणे येण्याचं टाळून उद्योगमंत्री उदय सामंत आणि इतर नेत्यांनी कार्यक्रमासाठी पाठवलं होतं. त्यामुळे शिवाजी सावंत यांच्यासह त्यांचे समर्थक ही नाराज झाले होते. शिंदेंनी कोणाच्या सांगण्यावरून शिवाजी सावंतांच्या कार्यक्रमाला येण्याचं टाळलं असा सवाल विचारला जात आहे. संजय कोकाटे यांना शिवसेनेत प्रवेश देऊन त्यांचं महत्त्व वाढवण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप सावंतांनी समर्थकांकडून केलाय. तसेच स्वतःच्या माढा तालुक्यामध्येही शिवसेनेचे पदाधिकारी नेमताना आपल्याला विचारलं जात नसल्याची भावना शिवाजी सावंत यांच्या मनात आहे. त्यामधूनच त्यांनी जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा देण्याचं पाऊल उचलल्याचं मानलं जात आहे. सावंत कुटुंबात गेल्या विधानसभा निवडणुकांपासून कलह असल्याची चर्चा आहे. कुटुंबातील अनेकांनी वेगवेगळ्या राजकीय पक्षात आपला सवता सुभा मांडल्याचं दिसून येत आहे. त्यातच उपमुख्यमंत्री eknathshinde यांनी तानाजी सावंत यांच्या पुण्यात त्याच्या घरी जाऊन भेट घेतली. त्या भेटीत तानाजी सावंतांना शिंदेंनी मंत्रिपदाचा शब्द दिल्याची चर्चा. एकीकडे भावाला मंत्रिपदाचा शब्द मिळत असताना आपल्याला पक्षाच्या निर्णय प्रक्रियेमध्येही विचारात घेतलं जात नाही अशी भावना सावंत यांच्या मनात बळावत गेली आणि त्यातून त्यांनी राजीनाम्याचा निर्णय घेतल्याची चर्चा आहे. शिवाजी सावंत यांचे माजी आमदार बबनराव शिंदे आणि संजय मामा शिंदे यांच्याशी विधानसभा निवडणुकांपासून जवळीक वाढले. विधानसभा निवडणुकीत माढ्यात शिवाजी सावंत यांनी बबनदादांचे चिरंजीव रणजितसिंह शिंदे यांना पाठिंबा दिला होता. वास्तविक पाहता ॲडव्होकेट मीनल साठे यांना राष्ट्रवादी ajitpawar गटाचं तिकीट मिळालं होतं. त्याचा प्रचार करणं अपेक्षित असताना सावंतांनी रणजितसिंह शिंदेंचा प्रचार केला आहे. यामागे पक्षावर असलेली त्यांची नाराजी दिसून आली.
विधानसभेच्या निवडणुकीत शिवाजी सावंत यांना पक्षाच्या चिन्हावर 40,000 तर मला 70,000 मतं मिळाली, तरीही ते म्हणणार की गाडी खाली चालणार म्हणतंय, मीच गाडी ओढतोय, अशी भाषा त्यांनी अनेक ठिकाणी वापरली. पक्षानं मला त्यांच्यावरती बोलू नका असंही सांगितले, पण माझं दुकान काय राजकारणावर चालत नाही, मला पक्षातून काढलं तरी चालेल, पण खरी औकात कोणाची आहे हे त्यांना सांगणार आहे, असा थेट हल्ला संजय कोकाटे यांनी शिवाजी सावंतांना प्रत्युत्तर देताना चढवला आहे. शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजी सावंत यांच्या राजीनाम्यानंतरही ShivSena शिंदे गटात सुरू असलेली धुसफूस कायम असून सोलापूर शहर समन्वयक दिलीप कोल्हे यांच्यासह 11 जणांनी लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांच्या विरोधात नाराजी व्यक्त करत पक्षपदाचे राजीनामे दिले. पक्षातील कोणालाही विश्वासात न घेता नवनियुक्त्या करणं, जुन्या कार्यकर्त्यांना डावलणं, पक्षात आलेल्यांना कामाची संधी न देणं असे उद्योग केले असून हे पक्ष हिताला मारक आहेत असं कोल्हे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी म्हटलंय.